परत.
नमस्कार मित्रांनो, आज अ, आम्ही शिंगणापूर कोथळे घाटामध्ये आलेलो आहे. वैभव गीते साहेब यांनी आज अ, पतंग महोत्सव म्हणून असा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर ते पतंग महोत्सवामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहे. तर आम्ही तिथं पतंग उडवली आणि आम्ही आता कोथळे घाटात आहे. हा घाट बघा कोथळे, जिथून आपल्या पालख्या वगैरे जातात का तो घाट आहे हा. हा बघा इकडून इकडे दाखवा. हा हा कोथळे घाट आहे. तर इथून आपल्या अ, पालख्या जातात शिंगणापूरच्या. हा तर आम्ही कोथळे घाटात आलोय. आता तुम्हाला पुढं अ, कार्यक्रम कसा चाललाय हे दाखवतो थोड्या वेळाने. हा चला आता तिकडे.
वरती यायचं आहे.
पतंग उत्सव आमचा. ओके.
सॅमसंग कंपनीचा मोबाईल सापडलेला आहे, ज्याचा आहे त्यांनी घेऊन जावं. तुम्ही बी तायडे साहेब या की जरा नंतर जावा तिकडे. मोबाईल सापडलेला आहे, कुणाचा आहे ओळख पटवून घेऊन जावा. शेळके साहेबांकडे मोबाईल आहे. आणखी कोण ज्येष्ठ आलेले असतील त्यांनी स्टेजवर यायचं.
स्टेजवर बक्षीस समारंभ चाललेला आहे मित्रांनो.
पडदेशी फोटो काढण्यासाठी स्टेजकडे या. लहान मुलांना विनंती आहे, तसंच सर्वांना विनंती आहे, हा जो पांढरा पाईप आहे पीव्हीसी पाईप, त्याच्यावर कोणीही पाय देऊ नका. लिफ्टचा जो पाईप आहे त्याच्यावरती अजिबात पाय.
बक्षीस समारंभ बक्षीस समारंभ चाललेला आहे. आता बक्षीस देणार आहेत सर. ज्यांचा नंबर आला त्यांच्यासाठी बक्षीस समारंभ चाललेला आहे. तर अ, बघा तुम्ही आता. Okay, thank you.
ज्यांना जशी जागा मिळत तसं त्यांनी पलीकडे उडवलं तरी चालत. परीक्षक प्रत्येका जवळ जाऊन चेक करणार आहेत. पतंग जास्ती डोक्यावरती असेल त्याचा नंबर काढला जाईल.
वर दाखवा, वर पतंगी वर दाखवा, पतंगी दाखवा, पतंगी वर द्या, सगळ्या सगळ्या दाखवा पतंगी.
जास्त दोरा सोडला म्हणजे लांब गेली असं नाही. डोक्यावरती ज्याची पतंग उंच असेल त्यांचा नंबर काढला जाईल. शक्यतो फॅमिली बरोबरच पतंग उडवावी. जिकडं खोल खड्डा आहे, जिकडं खोल खड्डा आहे तिकडं कुणी जाय.
ओके, बाय बाय, धन्यवाद. ओ इकडे बघा, इकडे बघा, तुमची पतंग लय वर गेली. ओ तुमची पतंग लय वर गेली, इकडे बघा.
National Dalit movement for जस्टिस या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांचा आनंदाचा दिवस आज या ठिकाणी पतंग महोत्सवाच्या निमित्तानं साजरा होतोय.
ओके.
आजच्या दिवशी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीनं सहर्ष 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 स्वागत करतोय.
मित्रांनो, मस्त पतंग महोत्सव चालू आहे. बघा पतंगी कशा वरत्या फिरत्यात. हा, संत सर आहेत बिल्डर, का संत जगताप बिल्डर आलेत. <laughs> ओके, कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतंय ना पतंग उडवायला? हा, छान वाटतंय ना?
मित्र रुईबाचे काटे साहेब आलेले आहेत, त्यांचा आवाज खूप सुंदर आहे.
उडवा पतंग, चला.
ते मुंबईवरून आलेले आहेत. सुधीर सुधीर तर सगळ्यांचा परिचय आहे.
साहेब, कसं वाटतंय तुम्हाला पतंग उडवाय? भारी वाटतंय ना? हा, <laughs>
हॅलो,
जडेल, चला सोडा पतंग.
सर्व पतंग प्रेमी यांचे एनडीएमजी या राष्ट्रीय संघटनेतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
मित्रांनो, सगळीकडे पतंग उडवत आहेत. मस्त एन्जॉय चाललाय आमचा इकडं कोथळे घाटामध्ये, शिंगणापूर कोथळे घाटात मस्त पतंग महोत्सव चाललेला आहे. बघितल्या आपापल्या फॅमिली घेऊन सगळे लोक आलेले आहेत. तुम्हाला कधी बघायला मिळालं नसलं तर बघा पतंगी कसे स्पर्धा चालू आहेत, स्पर्धा पतंगींच्या स्पर्धा चालू आहेत. बघा वैभव गीते साहेब आहेत, मस्त पतंग महोत्सव त्यांनी भरवलेला आहे. बघा इथं काहीतरी नियोजन चाललंय. हे आमच्या गीते साहेब आहेत, यांनी पतंग महोत्सव भरवलेला आहे. बघा हा
मातंग समाजाचे नेते गणेश लोंढे यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत होते.
आम्ही सगळं आता बघायला चाललोय. आता काय काय कसं कसं चाललंय.
बघाय पतंगी बघाय चाललेत, कसं काय चाललंय ते यांचं. हा, पतंग महोत्सव कसा चाललाय.
Hello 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 hello
घेतलं घेतलं घेत.
hello hello.
Navnath Bhagwat कुठे आहे? पतंग महोत्सव सुरू आहे आणि या पतंग महोत्सवाच्या दुसरी स्पर्धा सुरू झालेली आहे, दुसरं सत्र सुरू झालेलं आहे. आमची सगळी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील सगळे नेते मंडळी, मित्रमंडळी या पतंग महोत्सवासाठी आलेले आहेत.
सॅमसंग कंपनीचा मोबाईल सापडलेला आहे, ज्यांचा असेल त्यांनी माझ्याकडून घेऊन जावा.
विकास विकास दादा धांगे यांच्या मार्गदर्शनामध्ये नेहमीच हा पतंग महोत्सव साजरा होतो. तुम्ही जर पाहिलं तर आकाशामध्ये सगळीकडे पतंग उडताना तुम्हाला दिसतील. या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले सगळेजण हा पतंग महोत्सव साजरा करण्यासाठी येत असतात आणि कुटुंबासह येत असतात.
सॅमसंग कंपनीचा मोबाईल ज्यांचा हरवलाय त्यांनी शेळके साहेबांकडे येऊन घेऊन जायचं आहे.
महत्वाचं म्हणजे लहानापासून, तरुणापासून ते वृद्धांपर्यंत, आई वडिलांपर्यंत सगळेजण या पतंग महोत्सवासाठी आलेले असतात आणि अं, मोठमोठे नेते मंडळी या ठिकाणी आलेले आहे.
आपल्या मोबाईलची ओळख पटवून तो मोबाईल घेऊन जायचा आहे.
स्पर्धा चालू आहे. ज्याची पतंग उंच जाईल, जास्तीत जास्त उंच जाईल, अशांचा नंबर आमचे परीक्षक देणार आहेत. आमचे सगळे परीक्षक हे चारही बाजूनी गेलेले आहेत आणि चारही बाजूनी ते निरीक्षण करत आहेत की कोणाची पतंग वरती जात आहे, कोण चांगल्या
हातात धरा.
स्वाभिमानी ब्रिगेडचे नेते महेश शिंदे यांचेही या ठिकाणी स्वागत होते.
प्रकारे पतंग उडवत आहे. सगळं नियोजन चालू आहे. आकाशामध्ये हा जो डोंगर आहे, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या मध्ये, या डोंगराच्या मध्ये रंगीबिरंगी कलरच्या पतंगी तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि सगळेजण आज इथं कुणीही कुणीही साहेब नाहीये, कुणीही नेता नाहीये,
सुधीर वाघमारे, सुदर्शन वाघमारे, आपला आपला शाहिरी जलसा या ठिकाणी चालू करायचा आहे.
या ठिकाणी कुणीही नेता नाहीये, कुणीही मोठा साहेब नाहीये. सगळेजण या ठिकाणी पतंग उत्सवामध्ये सामील झालेले आहेत.
सर्व प्रेक्षक आपल्या आतुरतेने वाट पाहत आहेत.
मोठमोठे साहेब या ठिकाणी आमचे नागेशजी बनसोडे साहेब, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे साहेब आलेले आहेत. चार तालुक्याचे प्रमुख आहेत. अशी सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे.
चालू केलंय ना? व्हिडिओ चालू केलाय ना?
येस.